तर आज आपण सँडविच करतो आहे, ब्रेड सँडविच. तर त्याच्यासाठी हे मी बटाटा भाजी करून घेतलेली आहे. हिरवी मिरची, आलं, हिरवी मिरची म्हणजे वाटलेली आहे याच्यात, कांदा, आपली बटाटा भाजी आपण जशी करतो तशीच, सर्व कोथिंबीर, परत पुदिना, त्याचबरोबर हे सुद्धा घातले मी त्याच्यात, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची, अशी बटाट्याची भाजी करून घेतली आहे. आणि ब्रेडला आपण छान प्रकारे असं लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपण लाल तिखटाची सुद्धा भाजी करू शकतो, पण मी हे पिवळं केलेलं आहे. आणि ह्या एका साईडला ब्रेडला लावलं आहे मी हे मेयोनीज जे बर्गरचं असतं ते, आणि हे पिझ्झा सॉस थोडासा, म्हणजे आपल्या सँडविचला बर्गर खाल्ल्यासारखी चव येणार आहे. आणि त्याचबरोबर चिली फ्लेक्स आणि हे हे पिझ्झा मिक्स मसाला आहे तो सुद्धा थोडासा घातला आहे, आणि त्याचबरोबर चिली फ्लेक्स घातलेला आहे. आणि आता त्याच्यावरती हे चीजचं स्लाइस ठेवून आपण हे फ्राय करणार आहोत. तर हे ब्रेड ठेवायचं आहे पहिल्यांदा आणि हे चालू करते म्हणजे जरा हीट होईल. आणि असं चीज ठेवूयात आपण त्याच्यावर आणि झाकण लावायचं. हे असं व्यवस्थित झाकण लावून, हे तर लॉक आहे, लॉक करायचं आहे. हा रे देते ना. तर हे बटन आहे लावायचं आहे आणि सँडविच आपलं छानपैकी होऊ द्यायचं आहे व्यवस्थित, खरपूस लाल कलर सारखं असं गुलाबी कलर मस्त क्रिस्पी होतं. आणि ही तर ही दुसरी लाईट लागली ना की मग आपलं झालेलं आहे सँडविच असं समजायचं.
गरम गरम सँडविच तयार झालेलं आहे.
तर हे गरम असतं, इथं हात नाही लावायचा.
वाव,
हे सुद्धा गरम असतं, हात घालू नका. मस्त चीजी सँडविच तयार, चीज पोटॅटो सँडविच तयार.